प्रमाणे याही मैदानात त्यांच्याकडून मला बक्षीस मिळालं. त्यांच्या ठिकाणी माझ्या फाटीवरती या ठिकाणी ताप मिळाले, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
सुनील मोरे सरकार यांचे एकदम लाडके जवळचे स्नेही.
गाडी क्रमांक सत्तावीस, अतिशय सुंदर असा साज पळतोय तेजा आणि सर्जाचा. गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडा प्रसन्न आशुतोष फौजी आशुतोष अजय जाधव कलेढोण बूथ स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा मुश्रीफचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पळाला. त्या जोडीला डावीला पळाला अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा तेजा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. मुश्रीफ ड्रायव्हर बोतकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा मुश्रीफचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.